इथे बाप्पांची आरती केली जाते. त्यांना विचारूया का कसं वाटतंय. नाव सांगा तुमचं.
स्नेहल विजय माणिक शेट्टी.
आपले बाप्पा आज विसर्जित होत आहेत, बाप्पांना निरोप दिला जातोय, काय भावना आहे तुमच्या?
सगळ्यांना जसं वाटतं की बाप्पा कधी आपल्याकडे जाऊच नाही, पण त्यांचा प्रवासच आपल्याकडे 10 दिवसाचा असतो. पण ते 10 दिवसात असं काही क्षण येतात की ते खूप आनंदाने असं सगळे आनंदी होतात. ते 10 दिवस कधी संपू नये असं वाटतात, पण बाप्पाला निरोप द्यावा लागतो.
परत सगळ्या गोष्टीमध्ये आनंदाचा उत्साह येतो. दर वर्षाप्रमाणे येतो गणपती बाप्पा आणि वर्ष कसा येतो, वर्ष कसा जातो तेच कळत नाही. गणपती आल्यानंतर घरी येतो, पण जायच्या टायमाला डोळ्यातून पाणी येतो, नको वाटतो हा क्षण असा. गणपती कायमस्वरूपी आपल्यासोबत असलेला कधीही चांगला वाटतो.
सर्वात आधी तू खूप सुंदर दिसते.
Thank you.
नाव काय तुझं?
माझं नाव गौरी प्रशांत नलवडे.
कितवीला आहेस?
पाचवी.
तू तुझ्या बाप्पांना विसर्जित केलंस?
हा.
निरोप दिला, बाय बाय केलं का?
हा.
काय वाटलं मग आता तुला?
वाईट वाटालंय.
वाईट वाटायलंय. काय म्हणलीस बाप्पांना, काय मागितलीस?
नाही, काय पण नाही.
पुढच्या वर्षी लवकर या म्हणली का?
हा.
मॅडम, तुम्हाला तुमचं नाव सांगा आधी आणि बाप्पाने निरोप देताना कसं वाटलं?
श्रीदेवी प्रशांत नलवडे नाव माझं. मन भरून आलं. इतके दिवस भक्तिभावाने पूजा वगैरे करत होतो, आता विसर्जन करायला नको वाटत होतं, पण आता करायची वेळ आहे म्हणून करायचं.
सुरुवात आहे. तू बाप्पांना निरोप दिला का आता?
टाकला हो.
हो. तू पाण्यात गेला होता, मी पाहिलं तुला. तू गणपती बाप्पाला बुडवत होता. मग कसं वाटायला गणपती बाप्पा गावाला गेले आता?
गावाला गेले.
रडू यायला लागला?
गावाला गेले का नाही? गेले ना.
आता वापस पुढच्या वर्षी येतेत ना?
पुढच्या वर्षी येते.
आपण अजून आणू.
हा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय बाप्पा आज विसर्जित होत आहेत?
खूप वाईट वाटतं ॲक्च्युली. 9-11 दिवस जे घरात होतं ना एक पाहुणा म्हणून, ते आता घरामध्ये नको वाटायला जायला, घर मोकळं मोकळं वाटायला.
गेल्या वर्षी खूप रडला होता इथे गणपती टाकताना, भरपूर रडला होता. नेताना त्यांना बुडव 3 वेळा त्यांना माझ्यासोबत खाली आला होता. दरवर्षी आम्ही खाली येतो, 3 वेळा बुडवतो आणि मग त्याला सोडून देतो. गेल्या वर्षी वर आल्यानंतर त्यांना खूप
नेक्स्ट इयर लवकर आणलं तरच मी गणपती बाप्पाला पाण्यामध्ये विसर्जित करतो.
पुढच्या वर्षी येणार ना अजून गणपती बाप्पा तुझ्यासाठी?
हा हा.
गणपती बाप्पा मोरया म्हण.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी मोरया मोरया.
माझ्या समोर सुंदर अशी सुबक मूर्ती दिसते बाल गणेशाची. त्या दीदीला विचारूया काय वाटतंय. गणपती बाप्पा गावाला चालले ना आता, काय वाटतंय तुला?
चांगलं नाही वाटत. नाही.
पुढच्या वर्षी येणार पुन्हा?
हा, येणार.
10 दिवस काय काय केले बाप्पांसाठी?
आरती केली. हा, पूजा पूजा करतो आम्ही रोज.
तुला कसं वाटतंय गणपती बाप्पा चालले? पुढच्या वर्षी लवकर येणार.
छान वाटत नाही.
तुला?
छान.
छान वाटायला लागले. आता जाणार की गावाला गणपती बाप्पा?
रडतो.
हा?
रडतो.
रडतो. दादा, तुम्हाला कसं वाटतं?
नाही, खूप हे 10 दिवस ना इतकं प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये. आता खरोखरच आता ते जे वातावरण आहे ते आता कुठेतरी आम्ही मिस करणार आहे. आणि खूप म्हणजे हे खूप आनंददायी वातावरण होतं. सगळे आमचे, आम्ही तिघं भाऊ, तिघांची फॅमिली, आम्ही दरवर्षी एकत्र पूजा करत असतो आणि खूप छान वाटलं यावर्षी आम्हाला.
11 दिवस कसं गेलं समजलंच नाही. खूप उत्साहात आणला होता. लई लवकर लवकर गेले दिवस आणि आज गणपतीला दुःख वाटतंय.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय? 10 दिवस काय काय केलं गणपती बाप्पासाठी?
वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य, लक्ष्मीचं होतं त्यामध्ये, त्याचं पण छान गेले 11 दिवस खूप.
तुम्हाला कसं वाटतं ताई?
खूप बरं वाटतं. विसर्जनचं वाईट वाटतं.
पुढल्या वर्षी.
दादा, तुमचं नाव सांगा आणि आज बाप्पा विसर्जित होत आहेत, तुम्ही घेऊन चाललाय, छान ड्रेस कोड केलाय तुम्ही, कसं वाटतंय?
नाही, छान वाटतंय, दुःख बी वाटतंय गणपती बाप्पा चालले म्हणून. माझं नाव अमोल पुदाले.
ताई, तुमचं नाव काय?
सारिका अमोल कुदाले.
तुमचं घरातलाच गणपती?
हा, घरातलाच गणपती.
ड्रेस कोड छान केला तुम्ही सगळ्यांनी.
मंडळाचा आहे.
मंडळाचं आहे ना.
बरं.
काय मागितलं बाप्पांना तुम्ही?
बाप्पाला काय रे, सुखी ठेव म्हणून हेच मागितलं बाप्पाला.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.